हॅलो, तर आज आपण बघणार आहोत आपल्या गणिताच्या पुस्तकातला 18वा धडा त्रिमितीय आकार. चला तर आता आपण पहिला काय बघूया, इष्टिकाचिती. तर इष्टिकाचिती म्हणजे काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेच. इष्टिकाचिती म्हणजे काय, एखादा आयताकार किंवा उभा असा बॉक्स जो दोन्हीकडून सुद्धा झाकलेला आहे. ठीक आहे, तर त्याची आकृती साधारणतः अशा पद्धतीची असते. तर आता आपल्याला त्याची सगळी माहिती घ्यायची आहे. तर इष्टिकाचितीला काय काय असतात, किती बाजू असतात, किती बिंदू असतात, त्याला किती पृष्ठभाग असतात, हे आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. तर आता इथं जी तुम्हाला ही इष्टिकाचितीची आकृती दिसतीये समोर, त्याला आता आपल्याला बघायचं आहे की त्याच्यामध्ये बिंदू किती आहेत. बिंदू आता बघितलं तर बिंदू म्हणजे काय, तर हे जे कोपऱ्यातले जे तुम्हाला हे दिसत आहेत A B C P, हा क्यू आर एस आणि डी, बरोबर. हे जे सगळे काय आहेत त्याचे बिंदू, बिंदूंना त्या काय म्हणतात शिरोबिंदू. शिरोबिंदू असे का, कारण ते सगळे कोपऱ्यातले बिंदू आहेत, त्याच्यामुळे तो इष्टिकाचितीचा आकार आहे तो तयार होतो. मग ह्या सगळ्यांना काय म्हणतात, A B C D किंवा पी क्यू आर एस यांना शिरोबिंदू असे म्हणतात, बरोबर. हे झाले शिरोबिंदू. किती आहेत शिरोबिंदू इष्टिकाचितीला, तर 8 असतात. हे जे वरचे तुम्हाला 4 दिसत आहेत ए बी सी डी, आणि खालच्या भागात तुम्हाला किती दिसत आहेत तर पी क्यू आर एस असे 4, 4 आणि 4 8, म्हणजेच काय तर इष्टिकाचितीला 8 शिरोबिंदू असतात. आता आपल्याला कडा मोजायच्यात, तर कडा म्हणजे काय तर बाजू, बरोबर. म्हणजे ही जी तुम्हाला ए बी ही जी बाजू दिसतीये किंवा ही बी सी जी दिसतीये, ह्या त्याच्या काय आहेत तर कडा आहेत. अशा इष्टिकाचितीला किती कडा असतात तर 12. तर तुम्ही म्हणाल 12 कशा, तर मी तुम्हाला आता इथे मोजून दाखवते. बघा, ही ए बी 1 झाली, बी सी 2, डी सी 3, ए डी 4, त्यानंतर पी क्यू 5, क्यू आर 6, S R 7, P S 8, त्यानंतर ह्या आता उभ्यावाल्या ए पी 9, बी क्यू 10, सी आर 11 आणि शेवटची ही डी एस 12. म्हणजे त्याच्या 12 बाजू असतात, त्यांना काय म्हणतात 12 कडा. इष्टिकाचितीला 12 कडा असतात. आता आपण बघणार आहोत त्याचे पृष्ठभाग, त्याला किती पृष्ठे असतात. तर पृष्ठभाग म्हणजे काय, जो आपल्याला बाहेरचा जो सपाट भाग दिसतो त्याला म्हणतात पृष्ठभाग. तर बघा किती पृष्ठभाग आहेत आपल्याकडे, आपण इथे बघूया.
ठीक आहे, तर बघा हा आपण वरचा पहिला पृष्ठभाग घेणार, हा ABCD, हां बरोबर. त्यानंतर खालचा घेतला PQRS, बरोबर. त्यानंतर आता आपल्याला हा मागचा जर आपण पाहिला ABPQ, हा जर पृष्ठभाग घेतला तर हा झाला तिसरा. त्यानंतर DCRS हा झाला चौथा पृष्ठभाग. त्यानंतर हा जो मागचा आहे BCQR हा एक झाला पृष्ठभाग त्याचा, बरोबर. किती झाले 5. आणि हा पुढचा APSD, बरोबर. म्हणजे त्याच्याकडे किती पृष्ठभाग असतात तर 6 पृष्ठभाग असतात, बरोबर. पृष्ठभाग म्हणजेच काय, सपाट बाजू त्याची किती आहे त्या मोजायच्या. म्हणजेच काय, इष्टिका चितीला 12 कडा, 8 शिरोबिंदू आणि 6 पृष्ठे असतात, बरोबर. तर इष्टिका चितीचं आपलं झालेलं आहे. आता आपण बघूया घन म्हणजे काय. तर घन म्हणजे काय बघा, तुम्ही जर सापशिडी खेळताना किंवा लुडो खेळताना जो फासा वापरता किंवा जो ठोकळा वापरता त्याला म्हणतात घन, किंवा त्या पद्धतीच्या ठोकळ्याला म्हणतात घन. तर आता आपण बघणार आहोत की घनला किती पृष्ठे असतात, त्याला किती कडा असतात आणि किती शिरोबिंदू असतात. शिरोबिंदू म्हणजे काय, जे टोकाचे बिंदू आहेत किंवा पॉईंट्स आहेत त्यांना आपण त्याचे शिरोबिंदू म्हणतो. मग जर आपण यांना नावे दिली ABCD आणि खालच्यांना EFGH, बरोबर. म्हणजे किती शिरोबिंदू झाले तर वरचे 4 आणि खालचे सुद्धा 4, म्हणजेच किती झाले 8 शिरोबिंदू झाले. म्हणजे घनाला सुद्धा 8 शिरोबिंदू असतात. त्यानंतर कडा किती आहेत बघा, तर ही झाली पहिली कडा 2, ही 3, हे 4. त्यानंतर AE 5, ही पाठीमागची 6, 7, 8. त्यानंतर ही खालच्या 4, 9, 10, 11 आणि 12. म्हणजे घनाला सुद्धा 12 कडा असतात. आता आपल्याला काय काढायचं आहे, पृष्ठे, बरोबर. पृष्ठ किती असतात ते काढूया आपण. बघा आता पृष्ठ म्हणजे काय, तर सपाट बाजू जी आपल्याला दिसते. तर ही वरची बाजू झाली, वरची म्हणजे कोणती, ही ABCDची ही एक बाजू झाली. त्यानंतर खालची जी आपण ठेवलेली आहे खाली ती झाली एक, म्हणजे ह्या झाल्या 2. त्यानंतर ह्या साईडच्या ज्या असणार आहेत 4, ही 1, ही पाठीमागची 2, ही पुढची 3 आणि ही समोरची जी दिसते आपल्याला ती 4. अशा किती झाल्या टोटल एकूण 6 पृष्ठे आपल्याला दिसतात. म्हणजेच काय, घनाला शिरोबिंदू किती असतात तर इष्टिका चिती एवढेच त्याला शिरोबिंदू असतात. म्हणजेच किती? 4 वरचे आणि 4 खालचे म्हणजे 8, बरोबर. त्यानंतर कडा किती आहेत तर 12 आणि पृष्ठे किती आहेत? खालचा वरचा 2 आणि साईडचे 4 मिळून 6 पृष्ठे त्याला असतात. ठीक आहे, आता आपण आपला पुढचा भाग बघूया. बघा पुढे काय दिलंय तर त्रिकोणी चिती. त्रिकोणी चितीची आपल्याला आता आकृती बघायची आहे. तर ही त्याची घडणी आहे आणि त्याच्यापासून त्यांनी हा असा आकार तयार केलेला आहे. तर आता बघूया त्रिकोणी चितीला किती कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे असतात. पहिला आपण त्याच्या कडा बघूया. तर बघा किती कडा आहेत त्याला. ह्या जर वरच्या घेतल्या 1 2 3, बरोबर, तशाच खाली 3 आहेत, मग 3 आणि 3 6 झाल्या. त्यानंतर ह्या साईडच्या 7, ही 8 आणि ही 9, म्हणजे कडा किती आहेत तर 9 आहेत त्रिकोणी चितीला. त्यानंतर आता आपण बघूया त्याला शिरोबिंदू किती असतात, बरोबर. तर शिरोबिंदू बघा वरचे 3, 1 2 3 आणि खालचे 3, 4 5 आणि 6, म्हणजे एकूण शिरोबिंदू किती झाले तर 6 शिरोबिंदू झाले. त्यानंतर आता आपण बघूया पृष्ठे किती असतात. जर तुम्ही ह्या घडणीमध्ये बघितले तर तुम्हाला पृष्ठभाग लगेच सापडून जातील. 1 2 3 आणि हे वरचे आणि खालचा 1 म्हणजे हा 4 आणि खालचा 5. पृष्ठ किती असतात तर 5, बरोबर. हा त्रिकोणी आकार आहे त्यामुळं हा 3 साईडला 3 तुम्हाला सपाट भाग दिसतील आणि खालचा आणि वरचा 1 असे मिळून 5 पृष्ठभाग तुम्हाला दिसतील, म्हणजेच 5 पृष्ठे आहेत कोणाला, त्रिकोणी चितीला. हे झालं त्रिकोणी चितीचं. आता आपण बघूया वृत्तचिती. आता वृत्तचिती म्हणजे काय तर दंडगोल. म्हणजे जर तुम्ही ह्याचा आकार घ्यायचा झाला तर तुम्ही सिलेंडर जर घेतला तर त्याचा आकार कसा असतो, वृत्तचितीसारखा किंवा दंडगोलासारखा, बरोबर. किंवा एखाद्या कागदाचा म्हणजे तुम्ही जर रोल केला तर त्यालासुद्धा दंडगोल असे आपण म्हणू शकतो. तर बघा त्याच्यामध्ये तुम्हाला आता काढायचं आहे की त्याला शिरोबिंदू असतो का, तर कोणत्याही वर्तुळाला कुठेही असा एक कोपरा नसतो, बरोबर. त्याला टोक नसतो, तो पूर्ण असा वर्तुळाकार असतो, म्हणून त्याला शिरोबिंदू हा नसतो. वर्तुळाला एकही शिरोबिंदू नसतो. तर आता आपण बघूया त्याला कडा असतात का. तर आपण आत्तापर्यंत कशा कडा पाहिल्या, अशा एकसारखी अशी रेष असलेली जी लाईन असते त्याला आपण कडा म्हणत होतो. पण वर्तुळ तर पूर्ण सगळीकडच्या बाजूने काय असतो, वर्तुळाकार असतो. म्हणजे त्याला अशा एका उभ्या लाईनमधल्या कडे नसतात, त्याला काय असतात तर वर्तुळाकार कडे. तर ते इथं त्यांनी दिलेले आहेत. जे खालचा जर आपण भाग घेतला तर हा जो वर्तुळाकार भाग असणार आहे त्याला म्हणतात वर्तुळाकार कडे, आणि तसाच एक वरतीसुद्धा असतो. म्हणून वृत्तचितीला किती कडे असतात तर वर्तुळाकार असे 2 कडे असतात त्याला, बरोबर. आता आपण बघणार आहोत त्याला पृष्ठभाग किती असतात. तर बघा, पृष्ठभाग म्हणजे काय, जे सपाट भाग आहे ते, बरोबर. मग वरचा एक आपल्याला भाग दिसतोय सपाट, तो एक झाला आणि खालचा एक, असे 2 सपाट पृष्ठभाग झाले. आणि हा जो साईडचा आहे, जो आपल्याला हाताने आपण बघू शकतो पूर्ण साईडचा जो भाग आहे त्याला काय म्हणतात तर वक्र पृष्ठ, बरोबर. तो सपाट नसतो, तो वर्तुळाकार असतो, म्हणून त्याला म्हणतात वक्र पृष्ठ. तर तुम्ही लक्षात ठेवा, वृत्तचितीचं थोडंसं वेगळं आहे. तर त्याला काय असतात, 2 वर्तुळाकार कडा, बरोबर, गोल अशा वर्तुळाकार कडा. त्यानंतर त्याला शिरोबिंदू नसतो, ठीक आहे. आणि पृष्ठ किती असतात तर 2 सपाट पृष्ठ आणि 1 वक्र पृष्ठ, बरोबर. तर आता आपण बघणार आहोत सूची किंवा पिरामिड म्हणजे काय. तर बघा, इथे तुम्ही एक आकृती बघू शकता, ठीक आहे. ती कशी आहे, अशी वरती त्याला एक टोक आलेलं दिसतंय. हे जे टोक आहे त्याला काय म्हणतात, त्याचा शिरोबिंदू, बरोबर. तो एक शिरोबिंदू आहे त्याचा. आणि खालचा जो भाग आहे तो सपाट आहे, बरोबर. आणि वरती त्याला असं एक सुईसारखं टोक आलंय, बरोबर. तर अशा प्रकारच्या आकृतीला काय म्हणतात, सूची, बरोबर. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर पिरामिड, बरोबर. तर आता आपण त्याचं जाणून घेऊया की त्याला शिरोबिंदू, कडे आणि पृष्ठे किती असतात. तर बघा, ही जी सूची आहे ती कोणत्या प्रकारची आहे, ही चौकोनी सूची आहे. का? कारण त्याचा जो खालचा जो भाग आहे तो कसा आहे, चौकोनी आकारचा आहे, बरोबर. म्हणून ही काय आहे, चौकोनी सूची. तर याला 5 पृष्ठे आहेत. कशी, खालचा एक, बरोबर, खालचा एक पृष्ठभाग झाला आणि हे 4 साईडचे 4 पृष्ठभाग असे मिळून 5 पृष्ठभाग होतील. आता कडा किती आहेत बघूया. तर ही 1 2 3, पाठीमागची एक 4, ह्या झाल्या साईडच्या 4 कडा आणि खालच्या चौकोनाच्या 4 कडा असतील, बरोबर. मग 4 आणि 4 8, म्हणजे 8 कडा असतात सूचीला. आता शिरोबिंदू काढूया. शिरोबिंदू आता सांगा बघूया किती असणार.
तर बघा, वरचा एक शिरोबिंदू तुम्ही बघितलाच आहे, हा जो वरचा आहे तो एक, आणि खालचे किती आहेत तर ह्या चौकोनाचे 4, 1 2 3 4 असे हे 4 आणि वरचा एक 5, म्हणजे 5 शिरोबिंदू त्याला आहेत. ठीक आहे, ही झाली चौकोनी सूची. अशाच प्रकारची ही त्रिकोणी सूची आहे, बरोबर? कारण याचा खालचा जो तुम्ही भाग बघितला हा तो काय आहे, त्रिकोणी आकाराचा भाग आहे. ठीक आहे, मग याचे सुद्धा आपण लिहू शकतो. आपण याचे जर शिरोबिंदू काढले तर किती येणार, वरचा 1 आणि खालच्या त्रिकोणाचे 3, बरोबर? मग 3 आणि 1 4, 4 शिरोबिंदू येतील. त्यानंतर कडा किती येतील बघा, तर खालच्या त्रिकोणाच्या 3 कडा, बरोबर? 3 कडा खालच्या आणि ह्या ज्या शेजारच्या म्हणजे ह्या साईडच्या ज्या आहेत 1 2 आणि ही पाठीमागची 3, म्हणजे किती, खालच्या 3 आणि साईडच्या 3 म्हणजे 6 कडा आहेत. त्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे त्याची पृष्ठे. तर पृष्ठे किती असणार आहेत बघा त्रिकोणी सूचीला. खालचा एक झाला, खालचा एक पृष्ठभाग झाला हा खालचा त्रिकोण, आणि हे साईडचे 3 त्रिकोण आहेत त्याला तिन्ही बाजूला. इथे जर तुम्ही पाहिलं 1 2 3 हे काय आहेत, साईडचे त्याचे पृष्ठभाग आहेत, आणि हा खालचा एक 4, म्हणजे 4 पृष्ठभाग असतात त्रिकोणी सूचीला, बरोबर? तर बघा, आता आपण बघणार आहोत शंकू. शंकू म्हणजेच काय तर कोन. म्हणजेच तुम्ही जर असा आईस्क्रीमचा कोन खाल्ला असाल तर तुम्हाला कळेल की शंकूचा आकार कसा असतो, बरोबर? तर शंकू हे दोन प्रकारचे असतात. तर बघा, हा आहे तो शंकू आहे, तो वरून काय आहे, बंद नाही आहे, ओपन आहे तो, हां उघडा आहे. आणि हा जो आहे, समजा तुम्ही आईस्क्रीमचा नवीन कोन घेतला असेल तर तो वरून काय असतो, बंद असतो, बरोबर? म्हणजेच हा त्याचा वरचा जो भाग आहे तो बंद आहे. तर बघा, आता त्याला किती शिरोबिंदू असतात ह्या शंकूला, तर हा एकच शिरोबिंदू असतो. आणि त्याच्या कडा किती असतात, तर ही एक त्याची एक वर्तुळाकार कडा आहे, बरोबर? त्यानंतर त्याला पृष्ठे किती असतात बघा, पृष्ठ. तर जर तुम्ही हा वरून उघडा असलेला जर शंकू घेतला तर त्याला फक्त एक हा वर्तुळाकार पृष्ठ असतो, म्हणजेच त्याला काय म्हणतात, वक्रपृष्ठ, बरोबर? पण तुम्ही जर असा हा बंद असलेला कोन घेतला किंवा शंकू घेतला तर त्याला एक वक्रपृष्ठ एक असतो आणि हा वरचा बंद असलेला एक वर्तुळाकार पृष्ठ असतो, बरोबर? कळलं सगळ्यांना? शिरोबिंदू दोघांना एकच असतो, दोघांना सुद्धा हा वक्रपृष्ठ असतो, पण काय असतात, वर्तुळाकार कडा पण एक एकच असतात दोघांना.
पण जे पृष्ठ असतात तो ह्याला नसतो, कारण हा उघडा असतो ना, बरोबर. ह्याला वरचा पृष्ठभाग आहे तो नसतो, फक्त बंद असलेल्याला हा वरचा पृष्ठभाग असतो. ठीक आहे, आता आपण बघूया आपला पुढचा भाग. तर बघा इथे काय दिलं आता, गोल. तर गोल म्हणजे काय, चेंडू आपला, बरोबर, खेळायचा, क्रिकेटचा, फुटबॉलचा काय असेल तो चेंडू. तर ह्या गोलला स्पिअरसुद्धा म्हणतात. तर गोलाला काय असतो, एक शिरोबिंदू पण नसतो, त्याला कडासुद्धा नसते, त्याला फक्त एकच वक्राकार पृष्ठ असतो. हा जो पूर्ण वर्तुळाकार आहे तो काय आहे, वक्राकार पृष्ठ आहे. त्याला कडा किंवा शिरोबिंदू नसतात, कारण तो सगळीकडून गोल असा आकाराचा असतो. ठीक आहे, तर आता आपण आपला सराव संच सोडवूया. तर बघा यांनी याच्यामध्ये काय विचारलंय, खालील प्रत्येक आकृतीची पृष्ठे, कडा आणि शिरोबिंदू यांची संख्या लिहून सारणी पूर्ण करा. आता आपण त्याची सारणी पूर्ण करूया. तर बघा पहिली आकृती त्यांनी काय दिली आहे आपल्याला, पहिली आकृती कोणती आहे, वृत्तचिती. तर वृत्तचिती म्हणजे काय, ती चारीकडून काय आहे, अशी गोलाकार आहे आणि वरून आणि खालून त्याला सपाट पृष्ठभाग आहे. तर त्याचे पृष्ठ किती असणार आहेत, तर ही आपण खालचा आणि एक वरचा दोन पृष्ठ झालीत आणि हा जो साईडचा त्याचा भाग आहे वर्तुळाकार तो एक वक्र पृष्ठ, म्हणजे त्याला किती पृष्ठ झालीत तर 3 पृष्ठ झालीत. आता वर्तुळाकार असते ना ती, त्याच्यामुळे त्याला शिरोबिंदू नसतात, म्हणून शिरोबिंदू किती येणार तर 0. आता कडा किती असतात बघा, तर ही वरची वर्तुळाकार कडा आणि खालची एक वर्तुळाकार कडा, म्हणजे किती झाला 2 कडा. हे झालं वृत्तचितीचं. आता आपण बघूया शंकू. आता हा शंकू काय आहे तर खालून बंद आहे का, तर आपण असं मानूया की हा बंद आहे. हां, तर बघा त्याला पृष्ठे किती असतात, तर हा एक वक्रपृष्ठ आणि खालचा एक सपाट भाग असतो त्याला वर्तुळाकार पृष्ठ, म्हणजे 2 पृष्ठ झालीत. शिरोबिंदू फक्त एकच असतो म्हणून एक शिरोबिंदू. आणि कडा किती आहेत तर ही फक्त खालची जी असते ती एकच कडा त्याला असते, बरोबर. त्यानंतर आता हा पंचकोनी सूची, सूची म्हणजे काय, त्याचं वरचं जे टोक असतं ते सुईसारखं असतं आणि खाली एखादा वेगळा भाग असतो. तर या पंचकोनीचे पृष्ठ किती असतील, तर हा जो खालचा जो भाग दिसतोय तुम्हाला पंचकोन तो एक सपाट भाग झाला. आणि पंच म्हणजे काय तर 5, म्हणजे त्याला साईडचे किती भाग असणार आहेत? 5 सपाट भाग असे त्याला असणार आहेत. म्हणून ते 5 आणि खालचा 1 म्हणजे 6 पृष्ठभाग झाले. शिरोबिंदू किती असणार आहेत? तर हा वरचा एक सुईचा भाग आणि हे खालचे 1 2 3 4 5 असे खालचे 5, कारण तो पंचकोन आहे. मग 5 आणि वरचा 1 6. आता कडा किती आहेत बघा, तर कडा म्हणजे काय, त्याच्या ज्या आपल्याला दिसणाऱ्या बाजू आहेत त्या कडा. तर खालच्या 5 झाल्या ह्या पंचकोनाच्या, बरोबर, ह्या 5 आणि साईडच्या पण किती असणार आहेत? 5च असणार आहेत. जर तुम्ही ह्या लाईन्स मोजल्या, ह्या त्याच्या उभ्या लाईन्स, तर किती असणार आहेत त्या? 5 असणार आहेत. म्हणजे खालच्या आणि वरच्या 5 5 मिळून किती होणार तर 10 कडा होतील. आता षटकोनी, आता जसं आपण पंचकोनाचं काढलं तसं षटकोनाचं. तर षटकोन म्हणजे काय, त्याला 6 असतात बाजू, बरोबर. हा 1 2 3 4 5 आणि 6 असं असतं षटकोनाचं, बरोबर. आणि वरचा कसा आकार आहे त्याचा, सुईचा आकार आहे. मग पृष्ठ किती येणार बघा, तर हा झाला खालचा त्याचा सपाट भाग षटकोनाचा, आणि साईडून किती असणार आहेत, 6च असणार आहेत, कारण तो षटकोन आहे. मग तो 6 आणि खालचा 1 म्हणजे 7 पृष्ठभाग असणार आहेत. तर शिरोबिंदू किती असतील, तर वरचा 1 आणि हे खालचे किती आहेत शिरोबिंदू, 1 2 3 4 5 6, 6 आणि 1 7. कडा किती असणार आहेत बघा त्याला, तर ह्या खालच्या किती कडा आहेत, 1 2 3 4 5 6, ह्या खालच्या झाल्या 6 कडा. आणि जर तुम्ही ह्या उभ्या रेषा मोजल्या तर त्यासुद्धा 6च असणार आहेत, म्हणजे 6 आणि 6 12 कडा त्याला असणार आहेत. आता पुढे काय दिलंय त्यांनी, षटकोनी चिती. चिती म्हणजे काय, खालचा आणि वरचा भाग त्याचा सारखाच असतो आणि सूची म्हणजे वरती टोक असतं, बरोबर. मग षटकोनी चिती आहे म्हणजे त्याचा खालचा भाग कसा असणार आहे, असाच असणार आहे. तर पृष्ठ बघा त्याला किती असणार आहेत, तर हा जो वरचा सपाट भाग आहे तो एक पृष्ठभाग झाला, हा खालचा एक पृष्ठभाग झाला त्याचा, कारण षटकोनच आहे ना तो. मग 2 पृष्ठभाग झाले, खालचे आणि वरचे. आणि जर तुम्ही साईडचे त्याचे मोजले पृष्ठभाग, म्हणजे ह्या साईडचा ह्या साईडचा, तर ते किती असतील, 6 पृष्ठभाग असतील. म्हणजे हे साईडचे 6 आणि खालचे आणि वरचे 2, 6 आणि 2 8, 8 पृष्ठभाग त्याला असणार आहेत. आता आपण बघणार आहोत त्याचं शिरोबिंदू. तर बघा शिरोबिंदू किती असणार आहेत? वरती 6 असणार आहेत ना, 1 2 3 4 5 6 आणि खालचे पण तसेच सारखेच 6, 6 आणि 6 12 शिरोबिंदू. आता कडा बघा किती असणार आहेत, तर या वरती 6 असणार आहेत ना, 1 2 3 4 5 6 आणि अशाच खालच्या सुद्धा 6 कडा असतील. म्हणजे किती झाल्या? वरच्या 6, खालच्या 6 आणि ह्या साईडच्या सुद्धा 6, 1 2 3, इथं 1 4 5 आणि ही 6, बरोबर. म्हणजे एकूण कडा किती झाल्या तर 6 त्रिक 18, 18 कडा झाल्या. ठीक आहे. आता हा पंचकोन, बरोबर, म्हणजे याचा खालचा आकार सुद्धा असाच असणार आहे पंचकोनासारखा. मग आता बघूया आपण त्याला पृष्ठे किती असणार आहेत. तर बघा हा झाला वरचा पृष्ठभाग, तसाच खाली असणार आहे, म्हणजे झाले 2 आणि हे जे साईडचे आहेत हा 1 2 3 4 आणि 5, म्हणजे 5 आणि 2 7 पृष्ठभाग झाले, बरोबर. आता बघूया आपण त्याचे शिरोबिंदू किती आहेत. शिरोबिंदू किती आहेत बघा, वरती 5 आहेत, 1 2 3 4 5, तसेच खाली सुद्धा 5 असणार, 5 आणि 5 10. आता कडा किती असतील? ह्या वरच्या 5, हां, तशाच खालच्या 5, वरच्या 5 खालच्या 5 कडा आणि ह्या शेजारच्या सुद्धा म्हणजे साईडच्या सुद्धा 5, म्हणजे किती झाले? 5 त्रिक 15, 15 कडा झाल्या, बरोबर. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, एकूण सगळे पृष्ठभाग, शिरोबिंदू आणि कडा मोजायच्या आहेत. ठीक आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे लगेच जमून जाईल. त्यासाठी काय करा, तुम्ही तुमच्या घरातल्या वस्तू घ्या ज्या ह्या आकाराच्या असतील, शंकूच्या, वृत्तचितीच्या आकाराच्या, षटकोनी चिती असतील. जर तुम्ही वजन वगैरे घेतलं भाजीच्या मार्केटमधलं तर तुम्हाला काहीसे असे आकार भेटून जातील. ठीक आहे. त्यावरून तुम्ही त्याचे पृष्ठभाग तेन काढून बघा. अशा रीतीने आपला हा धडा संपलेला आहे.